नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार नेते, म्हणजे हे मी म्हणत नाही, ते स्वतःला म्हणून घेतात म्हणून आपण म्हणायला हरकत नाही असं, ते Arvind Kejriwal दिल्लीचे मुख्यमंत्री आपल्या सर्वांना माहिती आहेत. ते काय किंवा त्यांचे सगळे त्या आतिशी मार्लेना असतील किंवा त्यांचे बाकीचे सगळे सहकारी, आता मनीष सिसोदिया तुरुंगात गेलेले आहेत, संजय सिंह तुरुंगात गेलेला आहे, सत्येंद्र जैन गेलेले आहेत, केजरीवालांवरती समन्स आहेच आणि ते ज्या पद्धतीनं एकूण टोप्या बदलत आहेत तर ते लोकांना मात्र ते सगळं चुकीचं आहे हे दिसतं, परंतु त्यांच्या मते आजही अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार तेच आहेत. त्या अशा पुरोगामी इमानदारांच्या प्रामाणिकतेचा बुरखा हा सर्वोच्च न्यायालयाने मात्र काल फाडलेला आहे. अतिशय गमतीशीर प्रकरण आहे मित्रांनो, आणि हे किती भंपक आहेत त्याचं एक निदर्शक हे कालच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीत उघड झालेलं आहे. घटना अशी आहे की delhi उच्च न्यायालयाच्या आवारात, म्हणजे delhi उच्च न्यायालयाची जी जागा होती त्या जागेवरती आपनी अतिक्रमण करून स्वतःचं ऑफिस उभं केलेलं होतं. म्हणजे केंद्राने delhi उच्च न्यायालयाला दिलेली जागा तिथे केजरीवाल सरकारने नियम बदलून ती जागा ताब्यात घेतली आणि तिथं आपलं ऑफिस सुरू केलं. हे जेव्हा उच्च न्यायालयाच्या लक्षात आलं त्यावेळेला उच्च न्यायालयाने, delhi उच्च न्यायालयाने त्याची गंभीर दखल घेतली आणि सुनावणी घेऊन खरं तर मध्यंतरी त्याचा निकालही दिला होता की ताबडतोब अतिक्रमण हटवा. थोडक्यात आपचं मुख्यालय अतिक्रमित जागेत आहे, ते अनधिकृत आहे, अतिक्रमण आहे, ते तातडीनं हटवा असा थेट आदेश दिलेला होता. पण आता अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार ते कसं ना, म्हणजे उच्च न्यायालयाने सांगितलं तरी तसं कसं असणार ते. मग हे शाणे उठले आणि गेले सर्वोच्च न्यायालयात आणि delhi उच्च न्यायालयाचा हा निकाल पण ते तसं काही साहेब नाही हो. बरं, एक घटना अशी, म्हणजे मी काही म्हणतो असं नाही आहे, पण चंदीगडमध्ये महापौर निवडणुकीत जो काही गडबड गोंधळ झाला तर त्याचं सुनावणी जी काही सर्वोच्च न्यायालयात झाली, अभिषेक मनु सिंघवींनी त्यावेळेला आपची बाजू मांडलेली होती आणि तो निकाल हा आपच्या बाजूने लागला, तो आपल्याला विषय माहिती आहे. एक आठवडाभरापूर्वी एका पत्रकार परिषदेत केजरीवाल यांनी त्या घटनेचा उल्लेख केला आणि बोलताना ते अभिषेक मनु सिंघवी हे आमच्यासाठी जणू भगवानच आहेत असंच ते बोलले.
मग आता त्या ज्यां ह्या अखिल ब्रह्मांडातल्या प्रामाणिक नेत्यानं ज्यांना भगवान अशी उपाधी दिली ते भगवान अभिषेक मनु सिंघवी अर्थातच सर्वोच्च न्यायालयात केजरीवालांची बाजू मांडायला गेलेले होते. सर्वोच्च न्यायालयाने शांतपणे त्यांचं सगळं म्हण म्हणणं ऐकून घ्यायला सुरुवात केली की बाबा, एक गमतीचा उल्लेख त्यातला मात्र तुम्हाला सांगायला पाहिजे की म्हणजे ती अतिक्रमित नाही आहे, ऑब्वियस आहे, प्लीड not guilty, guilty म्हटलं तर केसच संपेल ना, ते प्लीड not guilty ते त्यांनी सांगायला सुरुवात केलेली होती. बोलता बोलता आपनी न्यायालय सर्वोच्च न्यायालयात आणि हे चंद्रचूड साहेबांच्या समोर म्हणजे सरन्यायाधीशांच्या समोरच त्याची सुनावणी झाली. अहो आम्ही त्या कार्यालयात गेलो, बघा म्हणजे आमचं कार्यालय आधी दुसरीकडे होतं पण आम्ही तिथे स्थलांतरित झालो, मग आम्ही दिल्लीत बहुमत आम्हाला मिळालं, भरघोस बहुमत मिळालं, आम्ही सरकार स्थापन केलं, आम्ही लोकांसाठी किती चांगलं काम करतोय वगैरे सगळं सांगायला सुरुवात केली. आता अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते दिल्लीत नाहीत किंवा दिल्लीत लोक अंधश्रद्धा पाळत नसतील काय आता माहिती नाही, किंवा तिथे तो अंधश्रद्धा निर्मूलनासंदर्भातला कायदाही नाही, त्यामुळे चंद्रचूड साहेबांना काही यांच्यावर त्या अंधश्रद्धा निर्मूलन म्हणून काही कारवाई करता आली नाही आपवरती, अन्यथा त्या कार्यालयात आम्ही गेलो आणि विजयी झालो असे एरवी काय शक्यच नाही ना, महाराष्ट्रात हे बोलताच येणार नाही आपल्याला, पण तिथं त्यांनी ती भूमिका मांडली. मग बारा वर्ष आम्ही तिथे आहोत, मग आता असं तुम्हाला आम्हाला काढता येणार नाही, टेनंट ऍक्ट मग आम्ही हा आणू, मग याचा आहे. अशा कायदेशीर पळवाटा बऱ्यापैकी आणायचा प्रयत्न ऑब्वियस आहे, आपची बाजू आहे ती मांडणार, वकिलाचं कामच आहे, त्यामुळे मनु अभिषेक मनु सिंघवींना ह्यात दोष देण्याचं काहीच कारण नाही. आणि त्यातून केजरीवालांच्या मते ते भगवानच आहेत, त्यामुळे तर अजिबातच शंका नाही. पण या संदर्भामध्ये केंद्राची भूमिका मांडण्यासाठी ॲडव्होकेट जनरल तुषार मेहता उभे राहिले आणि त्यांनी अक्षरशः वीस मिनिटांमध्ये या सगळ्या कथनाचे चिंध्या चिंध्या उडवून टाकल्या. व परिस्थिती अशी झाली की एकदम केजरीवाल कंपनीनं लोटांगणच घातलं. साहेब पण ते मग आत्ता केंद्र लोकसभेची निवडणूक आहे, आम्ही लगेच कसं काय स्थलांतर करणार, आम्हाला थोडी तरी मुदत द्या. न्यायालयाने विचारलं की अहो बारा वर्ष तुम्ही तिथे बेकायदेशीररित्या राहता आहात, आता मुदत कशाला पाहिजे? नाही ते साहेब लोकसभेची निवडणूक आहे, आता सगळं ते अमुक तमुक वगैरे त्यांचं जे ईडी समोर जायचं नाही म्हणून कारणं केली ती इथं सगळी. पण सर्वोच्च न्यायालयाने त्यांना आता सांगितलेलं आहे पंधरा जूनच्या आत तुम्ही ते खाली करा, अन्यथा आम्हाला कडक कारवाई करावी लागेल. आता ती कारवाई काय असेल हे काही कोर्टानं स्पष्ट केलेलं नाही आहे. त्यामुळे पंधरा जून ही तरी केजरीवाल आणि कंपनीसाठी म्हणजे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार, त्यांना हे बेकायदेशीर केलेलं कृत्य पंधरा तारखेपर्यंत पंधरा जूनपर्यंत त्यांना हे थोपवून ठेवा ठेवावं लागतंय. म्हणजे प्रामाणिकपणा असा एकदम रस्त्यावर आणता येणार नाही. पंधरा जून नंतर त्यांना ही जागा खाली करावी लागणार आहे.
आता गमतीचा भाग म्हणजे हे प्रकरण इथंच संपलं असं नाही. मग सर्वोच्च न्यायालयाने एक आदेश असा दिला की अशा शासकीय जागांवरती आणखी किती ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे तर त्याचा सुद्धा शोध घ्या आणि त्याही जागा आता रिकाम्या करायला सुरुवात करा. बघा, म्हणजे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार कोर्टात गेल्यामुळे अतिक्रमणांचा प्रश्न आता असा पण सुटणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयानंच आदेश दिलेले असल्यामुळे अर्थात केंद्र सरकार ते हातात घेईल. आता गमतीचा भाग असा की सर्वोच्च न्यायालयात म्हणजे सरन्यायाधीशांपुढे मग आपनी पुन्हा एक भूमिका मांडली की सर पण आता मग आम्हाला कार्यालय काही राहणार नाही, मग आता आम्ही काय करावं? असं करा की आम्हाला एखादी जागा तुम्ही केंद्रालाच सांगून आम्हाला एखादी जागा तुम्ही अलाउड करायला सांगा. अलाउड करायला सांगा म्हणजे तुम्ही केंद्राला तसा आदेश द्या की आपला तुम्ही जागा द्या. सरन्यायाधीशांनी सांगितलं की तो आमचा भाग नाही, त्याच्याशी आमचा संबंध नाही, जागा न्यायालयाची आहे, ती खाली करायचं काम तुम्हाला करायचं आहे, बाकी तुम्ही जा, केंद्राच्या हातापाया पडा, वाटेल ते करा, केंद्राकडे अर्ज करा, विनंत्या करा, पक्षाला कार्यालय कार्यालयासाठी जागा देण्याचा आदेश देण्याचे कुठलेही अधिकार कुठल्याही न्यायालयाला नाहीत. नाही साहेब, मग शांतपणे न्याय सरन्यायाधीशांनी सांगितलं की या देशाने बाहेर पडायचा मार्ग आहे, इथून बाहेर पडा, केस डिसमिस. आता सर्वोच्च न्यायालयानंच हे आदेश दिलेले आहेत. बरं, यात केंद्र सरकार, मोदी, काँग्रेस, फलाना ढिमका कोणीच नाही. delhi उच्च न्यायालयानं सुरू केलेली केस, अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदाराविरुद्धची ती केस, प्रतिप प्रतिवादी स्वतःच कोर्ट असल्यामुळे कोणाच्या दबावाखाली असंही काही त्यांना कोणाला सांगता येईना. त्यामुळे अडचण अशी झाली की या पुरोगामी, स्वतःला पुरोगामी म्हणवून घेणाऱ्या अराजकवादी अखिल ब्रह्मांडातल्या एकमेव इमानदार नेत्याचा हे पितळ अशा पद्धतीनं उघडं पडलेलं आहे. या मंडळींचे प्रताप पुढच्या काळात आपल्याला दिसणारच आहेत. म्हणजे किती शराब घोटाळा असेल किंवा एक प्रकरण आता ते मोहल्ला क्लिनिकचं जे आहे तर ते असेल, आता हे सगळे गैरव्यवहार हळूहळू पुढे येतीलच. परंतु जे सहज कोणाच्या डोळ्यावर नव्हतं तर तेही कब्जा गँग कशी असते तर त्याचं एक उदाहरण हे स्वतः न्यायालयानंच उघड करून दाखवल्यामुळे आता त्यांची खरी गोची झालेली आहे आणि पितळ तिथं उघडं पडायला सुरुवात झालेली आहे. बघूया आता पुढं काय काय होते ते. मित्रांनो, तुम्हाला आमचं आजचं विश्लेषण, आजची माहिती कशी वाटते आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या प्रतिक्रिया सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.